बैठक घेण्यात आली आहे वतीने. काय नेमकी सध्याची वस्तुस्थिती आणि काय भविष्यातलं नियोजन आहे?
या ठिकाणी माननीय मंत्री महोदय अनिलदादा पाटील, खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार महोदय, कलेक्टर साहेब, CO साहेब आणि SP साहेब या आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. जवळपास 7 लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे, पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास 5 लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास 1.5 लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, त्याच्यामध्ये मग CO असतील, तहसीलदार असतील, नगरपालिकेचे CO, त्याचबरोबर BDO, त्याचबरोबर आशा, त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली, आशा वर्कर आहे, सेविका आहे, त्याच्याबरोबर बचत गट आहे, यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती. त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आजच्या आज नियुक्त करणार आहोत. त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि 2 सहयोगी सभासद असतील की जे खालपर्यंत त्या गोष्टीचं मंजुरीचं काम करतील आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत. आणि पुढच्या 8 दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा, ते पूर्ण आम्ही करू, या ठिकाणी ही आपल्याला खात्री देतो.
हो, आता या योजनेमुळे जे
फायदा होताना दिसतोय आणि मोठ्या प्रमाणात महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा लाभ होईल, या उद्देशाने ही योजना आणण्यात आली आहे.
हे बघा, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांचं सरकार आल्यापासून ही योजना फक्त आम्ही सांगत नाही, आपण सगळ्या योजनेवर जर नजर मारले आणि GR जर पाहिले तर सगळ्यात जास्त काम करणारं हे सरकार आहे. या सरकारने याच्यापूर्वीच्या ज्या योजना आणल्या, मग शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये विमा असेल, माझ्या बहिणींना अर्ध्या तिकिटामध्ये जाणं असेल, 1000 रुपयाचा संजय निराधारचा पगार 1500 रुपये केला असेल, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या माध्यमातून जे मागच्या काळामध्ये 50,000 रुपये शेतकऱ्यांचं प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय राहिला होता, ते प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर जे राहिलेले रखडलेले जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना सुप्रमा देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर रस्त्यांच्या बाबतीमध्ये 30-54, 50-54 किंवा इतर जे कामं आहेत त्यांचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी पाहिल्या किंवा आरोग्य खात्याचा विषय असेल, 2.5 वर्षामध्ये मागच्या काळामध्ये फक्त 2.5 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले गेले, पण या 2.5 वर्षामध्ये 275 करोड रुपये एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून रुग्णांना दिले गेले. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर हे पळणारं सरकार आहे, धावणारं सरकार आहे. साधं उदाहरण, ह्या जिल्ह्यामध्ये 2.5 वर्षामध्ये 11 वेळेस मुख्यमंत्री येण्याचा रेकॉर्ड फक्त एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. म्हणजे एका जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री 2.5 वर्षामध्ये 11 वेळेस येतो, हे स्वातंत्र्यानंतर पहिल्या वेळेस झालं असेल. म्हणजे ही योजना आणली म्हणून आम्हाला मतं मिळणार आहे असं नाही आहे, तर आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे लोकांपर्यंत पोहोचत आहेत, आमच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला या योजनेचा निश्चितपणाने आमच्या बहिणींपासून फायदा होणारच आहे, पण लोकांपासून सुद्धा आम्हाला याचा फायदा होणार आहे.
भाऊ, महसूल कर्मचारी जे आहेत ते
काही महिला ऑफलाईनसाठी गर्दी करतायत, नेमकं ऑनलाईन कोणी भरावा ऑफलाईन कोणी भरावा असा संभ्रम महिलांमध्ये, त्याच्यामुळे गर्दी कुठेतरी होते.
हे बघा, आता महापालिकेच्या ठिकाणी आम्ही आता सगळ्या ठिकाणी वॉर्डमध्ये तुम्ही तुमची केंद्र लावावी अशा सूचना दिलेल्या आहे, नगरपालिकेच्या ठिकाणी दिलेल्या आहेत, ग्रामपंचायतीमध्ये आहेत, त्याच्यामध्ये सेतू केंद्र आमचे आहेत आणि काही ठिकाणी आता माननीय आनंददादा सांगितले की ते त्यांच्या तालुका स्तरावर एक मोठं मंगल कार्यालय घेणार आहे आणि त्या मंगल कार्यालयामध्ये 10-20 लोकं बसून त्यांच्यामार्फत फॉर्म भरणार आहेत आणि ते भरल्यानंतर मला तरी असं वाटतं की चौफेरून ज्यावेळेस या गोष्टी होतील त्यावेळेसच हे आपलं उद्दिष्ट पूर्ण होईल. मला तरी असं वाटतं याच्याकरता आपल्यासारख्या पत्रकार बांधवांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावं. महिलांमध्ये जागृती आहे, पण जागृती होत असताना घाई करू नये. मला तरी असं वाटतं की आपल्याला फार दिवसाची मुदत आहे आणि ही योजना बंद होणार नाही आहे. ही योजना जरी 31 तारखेपर्यंत असली तरी पुढच्या काळातसुद्धा याचे अर्ज आम्हाला स्वीकारावे लागणार आहे, अशा पद्धतीचे आदेश आम्हाला आहे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या गोष्टींकरता स्वयंसेवी संस्था आहे त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे. मग आम्ही तर हे सांगितलं की कोऑपरेटिव्ह बँका आहे, पतसंस्था आहे, यांच्या काही लोकांनी जर आम्हाला मदत केली, कारण की यंत्रणा आमची सरकारी यंत्रणा पूर्णपणे काम करते, पण तरीसुद्धा तितका स्टॉप एवढा स्पीडमध्ये काम करण्याकरता जरी प्रयत्न करत असला तरी समाजाची, लोकप्रतिनिधींची, सगळ्यांची मदत असणे शिवाय आपण हे उद्दिष्ट अचीव करू शकत नाही. आणि आज आपली ही पहिलीच बैठक आहे, आणखी 8 दिवसानंतर सगळ्या आढावा घेतल्यानंतर 15 दिवसानंतर आपण जिल्हास्तरीय बैठक लावणार आहोत आणि मला खात्री आहे तोपर्यंत आम्ही 3-3.5 लाखाच्या वरती हे उद्दिष्ट आमचं पूर्ण झालेलं असेल.
भाऊ, एक मीडियाचा अहवाल आला या योजनेत.
शिंदे यांनी विधान परिषद निवडणुकीमध्ये पैसे वाटले, जमवलेले आणि कमवलेले पैसे एकनाथ शिंदे घरी घेऊन जात नाही असं त्यांनी म्हटलं.
हे बघा, आमचं यश पाहिल्यानंतर यांच्याकडे एकच विषय आहे की पैसे वाटले, दुसरा त्यांच्याकडे विषय नाही आहे. आणि आम्ही या गोष्टींना भीक घालत नाही. आम्ही कामावर लोकांकडे जाणारे लोक आहोत आणि कामावर लोकांकडे मत मागणारे आहोत.
आव्हाडांनी आपल्या ठाण्याच्या मुंब्रा सीटकडे लक्ष द्यावं.
अजित पवारांचा एकनाथ शिंदेंवर राग आहे असं केंद्रांवर जे दाखल्यांचं वाटप होतं त्या पण साईटचा प्रॉब्लेम येतोय, म्हणजे विद्यार्थी असतील किंवा पीक विम्यासंदर्भातल्या अर्ज भरण्याच्या प्रक्रिया असतील याला पण कुठेतरी अडचणी होत आहेत, त्या संदर्भात काही उपाय?
ते पीक विम्याची मुदत आपण पाहिलं असेल की 31 तारखेपर्यंत पीक विम्याची मुदत सरकारने या ठिकाणी वाढवलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने आपण म्हणता काही काही ठिकाणी अडचणी येत आहेत, पण त्या अडचणी येऊ नये त्याच्याकरताच ही आज बैठक आम्ही या ठिकाणी लावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आढावा घेण्यात आला. मग त्याच्यामध्ये दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, तर शाळेकरता ज्या लागणाऱ्या मुलांना ज्या गोष्टी आहेत त्याच्याकरता आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्याकरता आम्ही सक्त सांगितलेलं आहे की पहिलं काम तुम्ही ते करा. आपण पाहिलं असेल की तालुकावाईज जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा आढावा घेतलेला आहे आणि तीसुद्धा अडचण पुढच्या काळामध्ये येणार नाही अशा सक्त सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा 31 तारीख असल्यामुळे सुटसुटीत पद्धतीने पीक विम्याचे सुद्धा अर्ज भरले जातील. मला तरी असं वाटतं की कोणताही शेतकरी त्याच्यापासून वंचित राहणार नाही अशी खात्री या ठिकाणी आम्हाला आहे.
भाऊ, या योजनेमध्ये काय होतंय की
भाऊ, महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले, उपमुख्यमंत्र्यांशी पाठपुरावा केला. महाराणा प्रताप सिंह
तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे, मात्र या ठिकाणी वडनगरीपासून 3 गावांना जोडणारा जो रस्ता आहे किंवा पूल आहे तो संपूर्ण खचला आहे. वर्षभरापूर्वीच तो रस्ता केलेला होता आणि त्याचं तुमच्याच हाताने भूमिपूजन सुद्धा झालं होतं.
हे बघा, जर आपण त्या रस्त्याची रचना पाहिली तर पूर्ण नदीच्या आणि नाल्याच्या काठी तो रस्ता आहे आणि त्याला त्या एरियामध्ये जी या माती पाहिली ती सगळी भुसभुशीत, ज्याला रायचिकन माती म्हणतात तसा तो प्रकार आहे. आणि हा जर पाणी जर आपण पाहिलं तर 60 मिलीमीटर पाऊस हे फक्त 3-3.5 तासात पडला. त्याच्यामुळे साहजिक आहे एक रस्ताचा जो एक पार्ट आहे तो खचलेला आहे आणि PWDच्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की त्वरित तो रस्ता दुरुस्त करून रहदारीकरता त्यांना हे करावा आणि त्या कामाची चौकशी करावी.
भाऊ, राजकीय प्रश्न आहे, शिंदेंना बाजूला काढायला असं अनिल देशमुखांनी म्हटले आहे.
आणि आता लाडकी बहीण हा योजनेकरता दादा आणि शिंदेसाहेब जोरात लागलेले आहे, त्यामुळे अनिल देशमुखसुद्धा त्याला सहकार्य करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचे उपमुख्यमंत्र्यांशी पाठपुरावा केला तुम्ही.
अहो, महामंडळाची घोषणा झाली, महाराणा प्रताप महामंडळाची स्थापनेची घोषणा झाली.
नाही, घोषणाच केली ना.
आदरणीय किशोरआप्पा असतील, आदरणीय सगळे आमदार असतील, मी स्वतःसुद्धा त्या टायमामध्ये निवेदन दिलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी महाराणा प्रताप महामंडळाला मान्यता दिलेली आहे.
दादा आणि शिंदेंचा वापर होत नसेल तर.